मस्त निळाशार समुद्र, नारळाची झाडं, स्वच्छ किनारा आणि किनाऱ्याकाठी चिऱ्यांचं बांधकाम असलेलं छोटंसं पण अप्रतिम असं मंदिर. वाह, काय दृश्य असेल. पण हे दृश्य पाहण्यासाठी तुम्हाला जावं लागेल सिंधुदुर्गमधील एका रहस्यमयी बीचवर. रहस्यमयी का म्हणते, त्यासाठी पहा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री, maniniच्या अजब गजब या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आपल्या विषयाकडे वळण्याआधी तुम्हा सर्वांचे खूप आभार. मागील अजब गजब मधील व्हिडिओ मोराचं गाव याला तुम्ही सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला. तुमच्यापैकी काही जणांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर आपण बोलत होतो सिंधुदुर्गमधील रहस्यमयी किनाऱ्याबद्दल. हा किनारा आहे kondura किनारा, ज्याला kondura beach असंही म्हटलं जातं. kondura beachला जाण्यासाठी तुम्हाला वेंगुर्ल्याला जावं लागेल. वेंगुर्ल्यात गेलात की तिथून अगदी बारा किलोमीटर अंतरावर आहे हा किनारा. हा किनारा जितका प्रसिद्ध आहे तितकाच स्वच्छ सुद्धा. इथे पोहोचल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. किनाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी नारळाची झाडे असलेल्या पायवाटेवरून जावं लागतं. कोकण म्हणजे स्वर्ग का म्हणतात हे इथं कळतं, पण कोकण म्हणजे रहस्य सुद्धा आलीच. या किनाऱ्याचं रहस्य काय होतं तर पूर्वी तिथे असणाऱ्या गुहेत पाणी जायचं. जेव्हा समुद्राला भरती यायची तेव्हा भरतीचं पाणी गुहेत शिरायचं आणि एकच आवाज यायचा आणि तो आवाज समुद्र गर्जना केल्यासारखा यायचा. काही दिवस लोकांना कळलंच नव्हतं की हा आवाज येतोय कुठून. चित्र खानोलकरांची प्रसिद्ध kondura या कादंबरीत या समुद्र किनाऱ्याचे रहस्य वर्णन पाहायला मिळते आणि हेच वर्णन अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक इथे येतात. या आवाजाला कोंडुऱ्याची गाज असंही म्हटलं जातं. एखाद्या कारागिराने कोरीव काम करावं असंच काहीसं कोरीव काम समुद्राच्या लाटांनी या खडकांवर केलंय. किनाऱ्यालगत असणारं लिंगेश्वराचं प्राचीन मंदिर इथल्या जागेचं महत्त्व अजून वाढवतं. तर मंडळी, कधी वेंगुर्ल्याला गेलात तर एकदा नक्की चक्कर मारा kondura beachला. तुर्तास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.